अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अनेक भागात आज अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. काही भागात विजेच्या कडकडाटांसह वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे थोडा दिलासा मिळाला आहे. मात्र अचानक आलेल्या या मुसळधार पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. सायंकाळी 7 वाजलेपासून अकोले तालुक्यात अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळत असून ठिकठिकाणी पाणीच पाणी झाले आहे. तसंच मुसळधार पाऊस, वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडांचे मोठे नुकसान झाले असून भुईमूग, उन्हाळी बाजरी, मका आणि अकोले तालुक्यातील टोमॅटो या उन्हाळी मुख्य पिकांना मोठा फटका बसला आहे. वादळी वाऱ्यासह अकोले तालुक्यात पाऊस सुरू असून पावसाच्या वेळी नागरिकांनी झाडाखाली थांबू नका, सुरक्षित ठिकाणी राहावे असं आवाहन MH Marathi करत आहे.
आधार कार्ड, पॅन कार्ड, कोरं ठणठणीत. Aadhaar card, PAN.